शाळेत ना आला.
नंतर बोलतो मी तुला, फोन करतो जरा पाच मिनिटात.
या घेऊन येतो.
डिश ना.
डिश.
अरे तिथंच घे ना उजेडात.
उजेड उजेड उजेडात घे उजेडात.
नाही राहू दे, इथल्या इथं परत हे करायला भेटेल ना.
काय नाही, ते काय उचलून
हम्म, ठीक आहे, टाका, चल चल.
पाला इकडे ना.
घ्यायचे फक्त डबा. आता घेते का?
नाही राहू दे, पाला इकडे घे ना परत इकडे आणू.
हे बघ.
ठीक आहे, चिकन मॅग्नेट केला का आधी?
हा.
मॅरिनेट.
मॅग्नेट करून ठेवलं तो.
त्यांका भिजवायची गरज नाही ना.
भिजवलं त्यांना जास्त शिजायला टाइम लागला.
खाणं पिणं कमी, फोटो काढणं जास्त झालं.
हा
फोटो नाही रे, व्हिडिओ. अरे आपण पाहिलाय का कधी तरी?
बाबा, आपण कधी पाहिले का? फर्स्ट टाइम खातोय.
हो, तुमच्या इकडे गावात नाही का घाटावर?
नाही केले मी पोपटी
नाही आम- नाही आमच्या
नाही असं.
नाही.
हे कुठंच नाही, हे कुठलं हे घाट्या घाट्यांना काय माहिती माती
केली आहे बघा.
हे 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 आदिवासी आदिवासी आहे ना, हे आमच्याकडे नाही आहे असलं.
मडाला यांना. हे आदिवासी हे जंगलातली लोक, यांना काय माहिती आहे पोपटी पोपटी.
हे आदिवासी लोकांचं आहे हे.
हे बटाट नाही का? बटाट आणले का?
बटाट नाही आणला का?
राहू दे आता.
बालूला फोन कर.
राहू दे, चल ठीक आहे.
आमच्याकडे आहे ना असं आदिवासी खाणं नसतं करत जास्त करत.
हा तुम्ही फक्त उंदराच खाता हो, फक्त उंदरा शिवाय तुम्हाला उंदरा भाजून खाता ती.
अरे अरे उ- अरे उन
हा, मोर.
हा मोर
मोर बी.
मोर उंदीर उंदीर चांगला का चिकन चांगला?
उंदरा विंद्रा लांड विंडोर ते मांजरीला पण खाता नाही, एवढं घाणेरडी लोक ती.
नाही, माझं नसतं काय.
इथं सुरुवात झाली, थांबा अजून
चायना चायना.
अं.
दोन पॅक प्या पहिले.
हे पिणार कोण नाही, हे काय पिणार आपल्यासोबत?
कोण नाही का?
हे काय, हे फक्त आपली मजा बघणार आता, फक्त आपण पिणार आहे, मजा बघणार.
हा, असं
आता गोल्याला, अय गोल्याला दाखव ना ते.
ते गोल्या बघल, गोल्याला व्हिडिओ पाठव.
मला व्हिडिओ काढून दे रे. हा,
पाम्या तू बघ नीट.
चांगला फोटोग्राफर फोटो काढून ये ना, फोटो सेंड करून टाका.
व्हिडिओ तिथं फोटो काढून ते पाठवायला लागल आपल्याला, ग्रुपला आपल्या
व्हिडिओ फोटो सगळे सेंड करून.
ग्रुपवर.
पाठवून देऊ, तिथे उभा राहून सर्व फोटो काढून संपला विषय, खेल खतम, खेल खतम हो गया हमारी पार्टी.
हा, केलकता.
हे ह्याचं असतं ना, मटकं पण असतं ना याला.
हा मटका पण असतोय.
मटकं पण असतं.
हम्म, पण आता हे काळानुसार मटके.
हे आता नवीन फॅशन आहे, मडक्यातच बनवतात आणि आता नवीन
मटक्यात पुरला नसता.
हा, पण
मटक्याला टाइम लागतो जाम.
फॅशन चालू झाले.
टाइम लागतो.
टाइम लागते ना, तो जाड असते ना तो मटका.
हम्म, आता काळानुसार मटके ब- ब- भेटत नसतील आता.
त्याला ते वाळाच्या घाल ना आपल्या
हा
हम्म.
ओरिजिनल.
गावठी आले ना आपल्या ओरिजिनल.
हे आपल्या कशा तुमच्या इकडे आहेत ना.
हे गाव हे गावठी नाही का?
या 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 यांच्या घाटावच्या या, हा या तुमच्याकडच्या, या इथल्या आदिवासी वाड्यातल्या तुमच्या जंगली.
हे आमच्याकडलं आहे का? हा, ठीक आहे. हम्म, हम्म, हम्म.
मटक्यात एवढं पुरला नसतं रे.
हम्म
मटका होता.
हम्म, हम्म.
मटक्या किती? दोन ना तीन सांगायला आपल्या तीन किलो चार किलो होती.
मटका होता पण तेवढा पुरणार नाही.
मग
चिकन दोन अंडी एवढा बसणार पण नाही. दोन लावावं लागेल.
मजा पुरल ना?
विवेकेत बसल का? बसल. आठला जायचे आहे ना घरी, पटापट आहे ना.
त्या भाकरी सांगितलं का?
आठ झाला की कुठं.
काहीतरी बघू कसं आहे ते.
दोघं गाड्या काढा, जास्त जण आहेत.
दहा वीस वाजता दहा वाजता
दहा वाजता फोन यायला पाहिजे त्यांचा.
तू दहा वाजता चालू कर ना फोन.
पोपटीचा शोध म्हणजे पहिल्याच लागलाय का तुम्ही आता अशात लागलाय? पहिल्यापासून?
नाही, पहिल्या
पोपटीचा शोध आहे ना, पोपटने लावलाय.
लय पोपट होता ना आपला, पोपट.
पोपट होता ना तो, त्याने लावलाय.
तो आता रानात आहे.
कोणतरी असं गेला असेल जंगलात, खाया काय भेटलं नसेल, दिलं मडकं लावून, भांबरोडाचा पाला टाकून. भांबरोडाचाच पाला आहे ना?
हम्म.
झाले.
आपलं कुठं आहे माणूस, कुठे आहे आपला?
त्यामध्ये आता ते विचारच नाही घ्यायचा.
अरे कुठपर्यंत पोहोचला?
तेव्हा कोण जोड होता?
माणूस माणूस तिकडेच बार मध्ये घुसला.
बाहेर मध्ये जातील ते, भरोसा नाही त्यांचा यायला तर दिसलं
पुरेल का नाही रे?
काय पुरेल का?
काय बरोबर बरोबर आहे.
होईल होईल.
धर मोबाईल.
पीस बारीक भेटले ना दादा.
बारीकच पाहिजे.
बस, राहू दे. बारीकच पाहिजे.
चवीनुसार थोडा मीठ घेतला.
ह्यो भेटलेला इथं आपला, काय त्याचं नाव,
जानू.
जानू, जानू भेटलेला. तिकडे चाललाय तो. भेटला, बोलतो मला माहीतच नाही, मला कोणच बोलला नाही.
तुला काय
मी बोला, मला वाटलं तुला माहीत असेल म्हणून. नाही बोलतो, सम्या पण बोलला नाही, काय बोलतो.
कधी कधी आयुष्यात ड्रायव्हर पण नाही फोन कधी.
हा. हा ना?
तुला पार्टी
जमत नाही.
काय भेटलं? थंडा थंडा आणला असेल. थंडा आणलाय ना?
आणला आणला.
आणलाय. दोन लिटर नाही.
दादा का
घेऊन ये.
घेऊन ये त्याला ना.
घेऊन ये, दोनच आणले थंड मी.
भेटत असेल.
दोनच आणले.
नाही भेटत थंडा.
ना, अर्धा लिटर तर भेटतील, त्यावरती नाही.
हा?
अर्धा लिटरच भेटेल.
अर्धा लिटर भेटेल इथं. तू आलाय कुठे आता?
परफेक्ट झालं बरं का मॅच.
काय करते अजून?
मॅचिंग परफेक्ट झालं.
ये डायरेक्ट शैल्या, लवकर ये.
वरती टांगून पण करतात ना झाडाला?
बाकी काय आपलं सुरुवात करू.
खालून आग देतात.
नाही माहित नाही. करत असतील प्रत्येक गावागावात वेगवेगळी असते रे सिस्टम, करत असते.
नाही, एकदा केली होती अशी.
हे आता झाकून लावणार सगळं.
गावागावात
आजूबाजून सगळी, आजूबाजून सगळी
हा, वाफेवर वाफेवर करतात.
मी पण वाप हॅलो, हा गोळे बोल. हॅलो.
लोकेशन पाठव, लोकेशन पाठव.
हॅलो.
हॅलो.
मीठ अं, परत चिकन आहे ना वरती, तो सांगतो त्याच्यावर.
हॅलो.
मी तेवढा जाईल ना मग मग मी चिकन खालो होता.
पाला बारा महिने भेटतो का?
हा हो ना.
सांगा नाही भेटत फक्त.
हा?
शेंगा नाही भेटत ना. हॅलो, हा बोल.
ये.
कुठं पोहोचला? लोकेशन पाठवलं
काय काय आणायला बोलतो आता कशाला खांबा आहे ना.
कुठली? हा, पुढे पुढे अजून पुढे अरे भरपूर पुढे वीट भट्टीच्या.
डबल लागलं तर ब- बघायचं नंतर आता आहेत ना.
विचार कुणाला पण.
येईल कोणतरी घेऊन.
हा, मोफेगाव सरळ आहे, वीट भट्टीच्या पुढे या मोफेगाव.
ते सगळी पोपटी झाल्यावरच येतील आता.
लोकेशन नाही, थांब, नवीन लोकेशन त्यांनी तिथला लोकेशन पाठवलेला मला.
नाही रे, लाईव्ह दिसत असतं. मी जिथं तिथं येतं.
करंट लोकेशन तुला.
बस अंडीवर.
कुठं लावतो तिथं जागा कुठे आपण?
इथंच करून लावू. मोबाईल घे, थोडी पाठी लावू.
आता पहिले भुसकट टाक खाली.
टाक, घे तिथला.
हे ह्याचा ना आपला गव्हाचा, भाताचा. हां हां पेटा.
नेक्स्ट टाइम आपण जाऊन तेव्हा बोलू गावकीला आपल्या.